गंगापूर तालुक्यात आज एक महत्त्वपूर्ण राजकीय घडामोड घडली आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर गवई यांनी भारतीय जनता पार्टीत औपचारिकरित्या पुन्हा प्रवेश म्हणजेच घरवापसी केली आहे. हा भव्य पक्षप्रवेश कार्यक्रम सन्माननीय आमदार प्रशांतजी बंब यांच्या हस्ते पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तालुका अध्यक्ष रवींद्रभाऊ चव्हाण, दीपक बडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती गंगापूर योगेश गांगर्डे, अध्यक्ष तालुका कबड्डी असोसिएशन गांधीले साहेब तसेच इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोहर गवई यांच्या प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीची संघटन शक्ती गंगापूर तालुक्यात आणखी मजबूत होणार असा विश्वास व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि वातावरण घोषणांनी दुमदुमून गेले. भाजपामध्ये पुन्हा दाखल होताना मनोहर गवई यांनी पक्षाच्या विकास नीतीवर विश्वास व्यक्त करत येणाऱ्या काळात कार्यकर्त्यांसोबत खांद्याला खांदा लावून काम करण्याची ग्वाही दिली. हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.